आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आणि संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं तीस एप्रिल रोजी परभणी शहरातल्या विष्णू जिनिंग मैदानावर युगप्रवर्तक अभिवादन सोहळा व भीमगीत संगीत रजनीचं आयोजन करण्यात आले. या युगप्रवर्तक सोहळ्याचे भूमिपूजन सर्वधर्मीय गुरूंच्या हस्ते आज करण्यात आलं. मागील एकवीस वर्षापासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे युगप्रवर्तक अभिवादन सोहळ्याचं आयोजन करतात. या भूमिपूजन सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, अब्दुल रहमान कादरी, भंते मुदितानंद, भंते मोगलायन, भंते संघमित्र यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी गौतम मुंडे, प्रकाश डाके, बी टी धुतमल, भगवान जगताप, गणपत भिसे, आकाश लहाने, सुधीर कांबळे, सुनील तुरुकमाने, राजेश रणखांब, राहुल साळवे, मिलिंद घुसळे, गौतम भराडे, अमोल गायकवाड आदींची उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या सव्वीस एप्रिल रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नांदेड इथून मोटारीनं सकाळी साडेनऊ वाजता श्री क्षेत्र नरसिंह मंदिर पोखर्णी इथं आगमन होईल. त्यानंतर दर्शन घेऊन ते मोटारीनं परभणीकडे प्रयाण करतील. सकाळी साडेदहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत जिल्हास्तरीय विविध विकास कामांचा ते आढावा घेतील. दुपारी बारा वाजता परभणी महापालिका कार्यालय इथं महापालिकेअंतर्गत चालू असलेल्या विविध विकास कामांसंदर्भात ते आढावा घेतील. तर दुपारी एक वाजता अक्षता मंगल कार्यालय इथं आगमन आणि राखीव, तर दुपारी दोन वाजता राखीव आणि सायंकाळी पाच वाजता मौजे गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथं त्यांचं प्रयाण होणार आहे. केंद्र सरकारनं संसदेत पारित केलेल्या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हा घटनाविरोधी असून त्यामुळं मुस्लिम समाजात रोष आहे. त्यामुळं वक्फ कायद्याविषयी जनजागृती आणि संवैधानिक मार्गानं विरोध दर्शवण्यासाठी सत्तावीस एप्रिल रोजी शहरातल्या ईदगाह मैदानावर विभागीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती All India Muslim Personal Law बोर्डचे सदस्य तथा या कार्यक्रमाचे आयोजक मौलाना रफिउद्दीन अशरफी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मुफ्ती सईद अनवर, मुफ्ती मोहम्मद गौस कासमी, मौलाना अब्दुल रहमान कादरी आदींची उपस्थिती होती. All India Muslim Personal Law बोर्डच्या या विभागीय अधिवेशनामध्ये तीन सत्रांचं आयोजन करण्यात आलं असून पहिल्या सत्रामध्ये सकाळी दहा ते दुपारी एकच्या दरम्यान शहरातल्या बी रघुनाथ सभागृह इथं वक्फ कायदा काय आहे याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी माजी आमदार विजय गव्हाणे, सद्भावना मंचचे डॉक्टर सुनील जाधव आदींची उपस्थिती असणार आहे. तर दुसऱ्या सत्रामध्ये दोन ते पाच या वेळात मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमधून आमंत्रित केलेल्या मंडळींना मार्गदर्शन करण्यात येईल. तर तिसऱ्या सत्रात सायंकाळी पाच ते रात्री दहा या वेळामध्ये ईदगाह मैदान इथं वक्फ संशोधन कायद्याला विरोध म्हणून प्रदर्शन आणि मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे. या तिसऱ्या सत्राला बोर्डाचे अध्यक्ष मोहम्मद खलील सैफुल्लाह रहमानी, उपाध्यक्ष मौलाना उबेदुल्ला खान आझमी, मौलाना सय्यद सदातुल्ला हुसेनी, मौलाना असगर अली, इमाम मेहदी तसंच बोर्डाचे सचिव मौलाना उमरेन महफूज रहमानी, मौलाना हजमूर रहीम मुजदली, डॉक्टर यासीन उस्मानी आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती मौलाना रफिउद्दीन अशरफी यांनी दिली आहे. परभणीतल्या नीरज इंटरनॅशनल या हॉटेलमध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर संयोजकांकडून स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. मात्र हॉटेल मालकानं यावेळी अत्यंत निकृष्ट दर्जाचं भोजन पत्रकारांना आणि संयोजकांना दिलं. याबाबत हॉटेलच्या मालकाशी प्रश्न विचारले असता तो त्यांचं समाधान करू शकला नाही, तर पत्रकारांशी आरेरावीची भाषाही त्यानं वापरली. या दरम्यान उपस्थित पत्रकारांनी अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी चौधरी यांना फोनद्वारे संपर्क करून थेट दर्जाबाबतच्या तक्रारी केल्या आणि या अन्नाचे नमुने घेण्याची मागणी केली. मात्र चौधरी यांनी अन्न व औषधी प्रशासन अधिकारी हे बाहेरगावी नांदेड इथं असल्याचं सांगत कर्मचारी वर्ग उपलब्ध नसल्यानं ही वेळ मारून दिली. पत्रकारांच्या या तक्रारीवर चौधरी हे काय कारवाई करतात याकडं सर्व पत्रकारांचं लक्ष लागलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani शहरातल्या मोठा मारुती मंदिर ते उढा महादेव मंदिर रस्त्याचं काम मागील अनेक दिवसांपासून सुरू असून सदर काम संथगतीनं आणि एस्टिमेटप्रमाणे व्यवस्थित न होता निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार मनसेच्या वतीनं अनेक वेळा करून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदरील रस्त्याची पाहणी आणि रस्त्याचं एस्टिमेट न दाखवल्यानं आज पंचवीस एप्रिल रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरनं अठ्ठावीस एप्रिल रोजी रस्त्याची पाहणी करून समस्याचं निराकरण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी आपलं आंदोलन स्थगित केले. या आंदोलनामध्ये अर्जुन टाक, आनंद शिंदे, खंडू राऊत, अविनाश गायकवाड आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातच भोजन देखील केलं.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तीन मधील अंबिकानगर इथं शेरखाने ते धबाले यांच्या घरापर्यंतचा रस्ता व नाली चाळीस लक्ष रुपये किमतीच्या बांधकामाचं उद्घाटन भंते धम्मपाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसेवक धम्मदीप रोडे यांच्या व एम एम बरे, सुभाष मस्के, नागसेन कांबळे, गाडे, दादू मुदगलकर, बालाजी, प्रीतम खिल्लारे, वाजेदभाई यांच्या शुभ हस्ते पार पडलं. हे काम अतिशय दर्जेदार होईल, गुणवत्ताही चांगल्या पद्धतीची राखली जाईल. कोणालाही गुणवत्तेबाबत काही शंका निर्माण झाल्यास आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी धम्मदीप रोडे यांनी केलं आहे. गावखेड्यासह शहरी भागातील युवकांच्या निरोगी शरीरयष्टी आणि नियमित व्यायाम करता यावा या दृष्टीनं ओपन जिम ही योजना राबवली जाते. त्यासाठी मिळणारं अनुदान हे सात लाख रुपये होतं, मात्र ते अपुरं ठरत होतं. त्यामुळं राज्याचे क्रीडा व युवक तसंच अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडं आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पाठपुरावा करून ओपन जिमसाठी प्रत्येकी चौदा लाख रुपये अनुदान देण्याची विनंती केली. त्या मागणीला यश आलं असून आता इथून पुढे राज्यातील ओपन जिमसाठी चौदा लाख रुपये देण्याच्या प्रस्तावावर मंत्री महोदयांनी अंतिम स्वाक्षरी केली असल्याचं आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीनं कळवण्यात आलंय. परभणीच्या बुरुड समाज संघटनेच्या वतीनं आज जिंतूर रोडवरील श्रीहरी मंगल कार्यालयात दुपारी साडेबारा वाजता आयोजित करण्यात आलेल्या मराठवाडा स्तरीय सातव्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अकरा जोडपी विवाहबद्ध झाली. हा विवाह सोहळा वेदांताचार्य सद्गुरू शिवाचार्य महाराज साखरखेर्डा, श्री नागेश्वर महाराज खामगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी त्यांनी बुरुड समाजाला जबाबदारीची जाणीव करून दिली. या विवाह सोहळ्याला खासदार संजय जाधव, आमदार हरीश पिंपळे, आमदार राहुल पाटील, सचिन खैरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबूराव नागेश्वर हे होते. सेलू शहरातल्या जिंतूर कॉलनी परिसरात असलेल्या श्री केशवराज अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये दोन व्यक्तींनी राडा करत कर्मचाऱ्यांना खुर्चीने मारहाण केली आहे. कॅशियर केबिन, तीन संगणक आणि दरवाजाच्या काचा फोडून सुमारे ऐंशी हजार रुपयाचं नुकसान केलंय, तर दोन कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे. हा गोंधळ सुमारे तासभर चालला होता. परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर राडा करणाऱ्या उभयतांनी कॅशियरची कॅबिन, तीन संगणक, एक प्रिंटर, कॅश मशीन, काचेचे दरवाजे आदी साहित्याची तोडफोड केली आहे. या प्रकरणी व्यवस्थापक प्रसाद गाडवे यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि आमदार राजेश विटेकर यांच्या सहकार्यानं पेडगावच्या रेल्वे स्थानक वसाहत आनंदनगर व लहुजीनगर इथं मंजूर केलेल्या बारा लाख रुपयाच्या विकास सिमेंट रोड कामाचं आज संतोष देशमुख यांच्या उपस्थितीत निखिल मांडे यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब देशमुख, शेख सलमान, दीपक देशमुख, प्रमोद देशमुख, प्रशांत हरकळ, गोपाळ देशमुख, बाळू खरात, पुरुषोत्तम देशमुख, मेहराजभाई, गोविंद आसोरे, शादुल्लाभाई, सुरेश खरात, फैयाजभाई, शबीरभाई आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मानवत तालुक्यातल्या मौजे हटकरवाडी इथं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दत्तराव तुकाराम जोरवर यांच्या वतीनं जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतील सर्व भीमसैनिकांना थंड पेयाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी सरपंच बाबासाहेब जोरवर, युवा नेते अनवर शेख, प्रभू होरगुळे, रामभाऊ जोरवर, लक्ष्मण होरगुळे, महेश जोरवर, रामा जोरवर, हमीद शेख, नरसिंग यमगर, अशोक यशवदे, तुकाराम पकाले, अशोक साठे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या आरपी हॉस्पिटलमध्ये हृदयविकारानं ग्रस्त असलेली बासष्ट वर्षीय बेशुद्ध अवस्थेत दाखल झालेल्या महिलेला टेम्पररी पेसमेकर या अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणाच्या माध्यमातून शस्त्रक्रिया करत जीवदान दिले. या महिलेच्या हृदयामध्ये टेम्पररी पेसमेकरचा वापर करण्यात आला. टेम्पररी पेसमेकर हे एक अत्याधुनिक वैद्यकीय उपकरण आहे जे हृदयाला संकेत पाठवून त्याची गती नियंत्रित करतं आणि हृदयाचे ठोके नियमित ठेवतं. या उपकरणाद्वारे हृदयाची गती स्थिर ठेवल्यानंतर रुग्णावर एन्जिओप्लास्टी करण्यात आली. दोन स्टंट टाकून एन्जिओप्लास्टी यशस्वी झाल्यानंतर रुग्णाची हृदयगती पूर्णपणे सामान्य झाल्यानं पेसमेकर काढून टाकण्यात आले आणि योग्य उपचारानंतर रुग्णाला सुट्टी देण्यात आली. या यशस्वी शस्त्रक्रियेसाठी प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर दीपक कुबडे, मेडिसिन विभागाचे doctor Santosh Harkal, doctor Shahaji Bodke, doctor Salam Tamboli आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली. जायकवाडी पाटबंधारे उपविभागीय कार्यालय पाथरी येथील वितरिका क्रमांक एकोणपन्नास मधून पाणी सोडण्यासाठी लाभधारक शेतकऱ्यांनी गुरुवारी उपविभागीय कार्यालय पाथरी इथं उपोषण सुरू असतानाच सभापती अनिलराव नखाते यांनी मध्यस्थी केल्यानं तातडीनं पाणी सोडण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं, त्यामुळे हे उपोषण मागे घेण्यात आले. चोवीस एप्रिल रोजी रामचंद्र नखाते, प्रशांत नखाते, सुनील नखाते, बाबासाहेब झिंजान, विठ्ठल नखाते, विष्णू नखाते, भारत घाटूळ व इतर शेतकरी उपोषणाला बसले होते. या उपोषणस्थळाला अनिल नखाते यांनी भेट देऊन या संदर्भात जायकवाडीचे कार्यकारी अभियंता प्रशांत लाभ यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर पाणी सोडण्याचं आश्वासन त्यांनी दिल्यानंतर सभापती अनिल नखाते यांनी उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन हे उपोषण सोडवण्यात आलं. संकल्प मानव विकास संस्थेच्या वतीनं कौशल्य विकास प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या युवक युवतींना प्रमाणपत्र व टूल किटचं वाटप करण्यात आलंय. आज पंचायत समिती हॉल पाथरी इथं संकल्प मानव विकास संस्थेच्या वतीनं युवक व युवतींना सर्टिफिकेट व टूल किट वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मानव विकास संस्था व प्रथम संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं तालुका स्तरावर एकोणावीस मुलींचं ब्युटिशियन आणि बारा मुलांचं इलेक्ट्रिशियन या दोन महिन्याचा कोर्स पूर्ण करण्यात आला आहे. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सर्टिफिकेट व स्वयंरोजगार करता यावा यासाठी संकल्प संस्थेच्या वतीनं युवकांना टूल किट वाटप करण्यात आलं.
परभणी तालुक्यातल्या पिंगळी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जयंतीनिमित्त अभिवादन मिरवणूक, व्याख्यान आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जयंतीनिमित्त सकाळी नऊ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला व दुपारी पिंगळी गावामध्ये उपासक उपासिकांच्या उपस्थितीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीसाठी, जीवनमान उंचवण्यासाठी व शेतीमधील जोखीम व्यवस्थापनासाठी पशुसंवर्धन आवश्यक असल्याचं मत कुलगुरू प्राध्यापक इंद्रमणी यांनी व्यक्त केले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयातील पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाच्या वतीनं चोवीस एप्रिल रोजी जातीवंत मुर्रा म्हशी, रेडे व उस्मानाबादी शेळ्या व बोकडांचं भव्य पशु प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Khizar Baig, doctor Rakesh Ahire, Deepak Kashalkar, doctor Syed Ismail, doctor Babasaheb Thombare, doctor Gajendra Londhe आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या पेडगाव या गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून सर्वसामान्य ग्रामस्थ पिण्याच्या पाण्याकरिता मोठी भटकंती करत आहेत. त्यामुळे पेडगाववासियांचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे गणेश देशमुख पेडगावकर यांनी केली आहे. परभणी शहर महानगरपालिका सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांची ठाणे महापालिका इथं बदली झाल्याबद्दल आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या दालनामध्ये निरोप समारंभ पार पडला. यावेळी उपायुक्त बबन तडवी, कार्यकारी अभियंता पाटील, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, प्रिया गोरखे, उपअभियंता वसीम पठाण, मिर्झा तन्वीर बेग, राजकुमार जाधव, शिवाजी सरनाईक आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.